कोल्हापूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पुन्हा एकदा मोठी राजकीय उलथापालथ पाहायला मिळते. चंदगडमध्ये यशस्वी ठरलेल्या Chandgad pattern आता कागलमध्येही प्रभावी ठरताना दिसतोय. अजित पवार गटाचे मंत्री Hasan Mushrif आणि शरद पवार गटाचे Samarjeet Ghatge यांनी कट्टर विरोध विसरून एकत्र येत नवीन राजकीय समीकरणाची निर्मिती केली आहे. या अनपेक्षित आघाडीमुळे कागलचे राजकारण अक्षरशः 24 तासात पूर्णपणे बदलले. नगराध्यक्ष पद मुश्रीफ गटाला आणि उपनगराध्यक्ष पद घाटगे गटाला देण्याचा फॉर्म्युला ठरल्यानंतर स्थानिक पातळीवर प्रचंड चर्चा रंगली आहे. या नव्या समीकरणामुळे शिंदेच्या शिवसेना गट मात्र एकाकी पडला असून कोल्हापूर जिल्ह्यातील सत्ता समीकरणावर याचा दूरगामी परिणाम होण्याची चिन्ह दिसत आहेत. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहता Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. कोल्हापूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले. या पार्श्वभूमीवर आता दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस गट एकत्र येण्याच्या चंदगड पॅटर्नची पुनरावृत्ती होताना दिसतीये. चंदगड नंतर आता कागल नगरपालिकेच्या निवडणुकीतही हा पॅटर्न राबवला गेला असून अजित पवार गटाचे मंत्री Hasan Mushrif आणि शरद पवार गटाचे Samarjeet Ghatge यांनी एकत्र येत ऐतिहासिक आघाडी केली आहे. या आघाडीनुसार नगराध्यक्षपद मुश्रीफ गटाला तर उपनगराध्यक्षपद घाटगे गटाला देण्याचा फॉर्म्युला ठरलाय. कागल नगरपालिकेच्या निवडणुकीत मागील 24 तासांमध्ये मोठे राजकीय समीकरण बदलले आहेत. काही दिवसांपूर्वीपर्यंत मंत्री Hasan Mushrif यांच्या विरोधात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे Samarjeet Ghatge आणि शिंदेच्या शिवसेनेचे माजी खासदार Sanjay Mandlik हे एकत्र आले होते. त्यामुळे मुश्रीफ यांच्यासाठी कागलमधील लढत कठीण होण्याची शक्यता दिसत होती. मात्र मुश्रीफ यांनी आपल्या राजकीय कौशल्याचा वापर करत विरोधक समरजित घाटगेंशी थेट संवाद साधला आणि एक अप्रत्यक्ष चर्चेनंतर अखेर दोघांमध्ये हातमिळवणी झाली. या आघाडीनंतर मंडलिक गट मात्र पूर्णतः एकाकी पडल्याचे चित्र निर्माण झाले. कागलमध्ये दोन्ही गटांची स्वतःची मजबूत शक्ती आहे. नगरपालिका कारभारात आणि स्थानिक फलांवर या दोन्ही गटांचा प्रभाव असल्यामुळे या आघाडीने कागलचे राजकारण पूर्णपणे पालटले. आता मुश्रीफ गट आणि घाटगे गट एकत्र आल्याने नगराध्यक्ष पदासाठी त्यांच्याशी लढण्याची कोणत्याही अन्य गटाची ताकद उरलेली नाही, असे राजकीय जाणकारांनी म्हटले. स्थानिक कार्यकर्त्यांमध्येही याविषयी वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. काही जण या निर्णयाकडे राजकीय शहामत म्हणून पाहत आहेत, तर काहींना ही आघाडी स्थिर राहील का असा प्रश्न पडलाय. या आघाडीमुळे शिंदेच्या शिवसेनेचे Sanjay Mandlik यांच्या गटाला मात्र मोठा धक्का बसलाय. त्यांनी आधी घाटगे गटासोबत मिळून मुश्रीफ यांच्या विरोधात मोर्चेबांधणी केली होती, पण अचानक परिस्थिती बदलल्याने त्यांचा पत्ता जवळजवळ कट झाल्याचे दिसते.
या बदलाने मंडलिक समर्थक निराश झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. या घटनाक्रमामुळे Chandgad pattern म्हणून ओळखला जाणारा राजकीय प्रयोग पुन्हा चर्चेत आलाय. काही महिन्यांपूर्वी चंदगड नगरपालिकेत देखील Hasan Mushrif यांनीच दोन्ही राष्ट्रवादी गटांना एकत्र आणत सत्ता स्थापन केली होती. कोल्हापूर जिल्ह्यातील या प्रयोगाची पुनरावृत्ती कागलमध्ये झाली असून यामुळे जिल्हा राजकारणात मुश्रीफ यांची पकड अधिक मजबूत झाल्याचे दिसते. आता या राजकीय वर्तुळात या आघाडीचा परिणाम कोल्हापूर बरोबरच राज्याच्या पातळीवरही जाणवेल का, याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. राज्य राजकारणात दोन्ही राष्ट्रवादी गटांमध्ये अद्याप मतभेद कायम असले तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सत्ता मिळवणे आणि स्थैर्यता राखणे यासाठी दोन्ही गट एकत्र येत आहेत. या पार्श्वभूमीवर कागलचा निर्णय हा प्रयोगात्मकदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातोय. राजकीय निरीक्षक सांगतात की जर हा फॉर्म्युला यशस्वी ठरला तर पुढील काळात इतर नगरपालिकांमध्येही दोन्ही गटांची एकजूट दिसू शकते. त्यामुळे कागल हे आता राजकीय प्रयोगशाळा बनल्याचे म्हटले जाते. दरम्यान या नव्या समीकरणानंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. दोन्ही गटांच्या नेत्यांनी एकत्र बैठका घेऊन विकासाच्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करण्याची तयारी दाखवली आहे. कागल नगरपालिकेच्या आगामी कार्यकाळात प्रशासनिक स्थैर्य आणि विकास प्राधान्याने होईल अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. कागल नगरपालिकेची ही आघाडी केवळ स्थानिक नव्हे तर प्रादेशिक आणि राज्य पातळीवरील राजकारणालाही नवीन दिशा देणारी आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांसाठीही हा पॅटर्न प्रभावी ठरू शकतो. त्यामुळे हा Chandgad pattern आता कागलमुळे अधिक बळकट होत असल्याचे चित्र दिसत आहे. दोन्ही राष्ट्रवादींच्या या मेलमिळावटीने एकीकडे शिंदेच्या शिवसेनेला अडचणीत आणले, दुसरीकडे कोल्हापूर जिल्ह्यातील सत्ता समीकरणाचा पाया बदललाय. राजकीय वर्तुळात कागल नमुना हा आता चर्चेचा विषय ठरला असून येत्या काही दिवसात त्याचा परिणाम इतर नगरपालिकांच्या निवडणुकांवरही जाणवेल अशी शक्यता व्यक्त केली जाते. कागल नगरपालिकेतील ह्या नव्या आघाडीमुळे कोल्हापूर जिल्ह्यातील राजकारणाला नवी दिशा मिळाल्याचे मानले जाते. चंदगडमधील प्रयोगानंतर कागलमध्येही दोन्ही राष्ट्रवादींची एकजूट यशस्वी होणार का हे आगामी निवडणुकांमध्ये स्पष्ट होईल. मात्र या फॉर्म्युल्यानंतर जिल्ह्यातील इतर नगरपालिकांमध्येही अशाच राजकीय मेलमिलापाच्या हालचाली सुरू होण्याची शक्यता वर्तवली जाते. स्थानिक स्तरावर स्थैर्य आणि विकासाचं राजकारण पुढे येईल का की पुन्हा सत्तेची समीकरणे बदलतील याकडे सर्वांचे लक्ष लागले. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी बघत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
महाराष्ट्रातल्या अनेक महत्त्वाच्या शहरांमध्ये डॉक्टर चाटे होमिओपॅथिक क्लिनिक इथे महिलांची अलोट गर्दी दिसून येते. चौकशी केल्यावर कळलं की बऱ्याच महिलांना असलेला थायरॉइड आणि पीसीओडीचा त्रास या इथे गेल्यावर कमी झालेला आहे. साईड इफेक्ट्स नसलेल्या आणि कमी खर्चात होणाऱ्या अशा या प्रभावी उपचारामुळेच ही गर्दी होतीये हे समजलं. तुमच्या घरातही कोणाला असाच त्रास असेल तर इथे अवश्य संपर्क साधा. Doctor Chate homeopathy clinic, 9595727107.